पॅंथर प्रकाश बनसोड संपादित एक पुस्तिका, जिथे नागपूर विद्यापीठातील डॉक्टर आंबेडकर अध्यासन या विभागातील विभागाध्यक्ष, तत्कालीन विभागाध्यक्ष प्राध्यापक प्रदीप आगलावे यांनी केलेल्या भ्रष्टाचार संदर्भातील ती पुस्तिका आहे. यावर मी इथे या पुस्तकावर मी समीक्षा करत आहे. या पुस्तकाची ती समीक्षा आहे. पॅंथर प्रकाश बनसोड हा आंबेडकर चळवळीतील माझा जुना मित्र आहे. आम्ही जुनी मैत्री आहे. तो कधी कधी माझ्याकडे येतो. त्या दिवशी आला अचानक आणि मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यासन नागपूर विद्यापीठातील हा जो विभाग आहे, या विभागातील विभागाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर प्रदीप आगलावे यांनी केलेला भ्रष्टाचार संदर्भात एक पुस्तिका लिहिलेली आहे. 80 पानाची पुस्तिका आहे. ती पुस्तिका मला भेट दिली. पुस्तिका वाचली, मला खूप परेशान झालो मी पुस्तक ती वाचून. तो म्हणजे प्रकाश बनसोड यांनी आरोप केलेला नाही आहे. त्यांनी माहिती अधिकारात नागपूर विद्यापीठावर माहिती घेतली आणि झालेला भ्रष्टाचार याची तक्रार कुलगुरूकडे केली. कुलगुरू यांनी तीन लोकांची समिती नेमली आणि तीन लोकांच्या समितीमध्ये जी मंडळी होती ते आहेत प्रकुलगुरू राजेंद्र काकडे, प्राध्यापक विजयंता उईके आणि प्राध्यापक डॉक्टर नीरज पोती. या समितीने मग चौकशी सुरू केली आणि त्यांनी त्या चौकशीमध्ये प्राध्यापक आगलावे यांनी भ्रष्टाचार केल्याचा जो आरोप करण्यात आला तो सिद्ध झाला आहे. आणि त्या समितीच्या अहवालामध्ये भ्रष्टाचार नागपूर विद्यापीठामधील डॉक्टर आंबेडकर अभ्यासन या विभागामध्ये भ्रष्टाचाराच्या हे सिद्ध झालेलं आहे. मी ते त्यातील त्यावर पुढे जाणार आहे. परंतु जसा प्रकाश बनसोड माझा मित्र आहे, त्यानंतर माझ्याकडे माझा मित्र हा प्रदीप झालेला आहे. प्रदीप आगलावे हा माझा जीवलग मित्र झालेला आहे. आम्ही दोघेही 4-5 वर्ष माझ्या घरी एका प्लेटमध्ये जेवण केलेलं आहे. प्रदीप आगलावे आणि मी. त्यांच्या लग्नाचा मी मध्यस्थीला आलो आहे, फोटोग्राफर आलेलो आहे.
त्या सुखदुःखात मी उभा राहिलेला आहे. सरोज आणि प्रदीपच्या प्रत्येक गोष्टीमध्ये मी सहभाग होतो, त्यांचा एक सखाही होतो. अशा बऱ्याच गोष्टी आहेत प्रदीप आगलावेबद्दल. त्यात त्यात आमच्या पर्सनल गोष्टी आहेत, खाजगी गोष्टी आहेत, त्याच्यावर चर्चा करता येणार नाही. कारण मित्र आम्ही खाजगी हा व्यक्तिगत विषय आहे, त्याच्यामुळे त्या विषयावर चर्चा करता येत नाही. विद्यापीठातील भ्रष्टाचार हा हा सामाजिक विषय आहे, त्याच्यामुळे प्रकाश बनसोड यांनी लिहिलेल्या पुस्तकावर मी समीक्षा करणार आहे. दुसरी गोष्ट काय आहे की मी बुद्ध आंबेडकर विचाराशी पायिक आहे, एकनिष्ठ आहे. त्याच्यामुळे प्रकाश बनसोड यांनी केलेला आरोप आणि ते सिद्ध झालेले आरोप हे मला खूप असह्य करून गेले. ते पुस्तक वाचल्यानंतर मला असह्य करून गेले. त्या पुस्तकामध्ये भ्रष्टाचार करताना ते आर्थिक भ्रष्टाचार आहे, तर भ्रष्टाचारामध्ये माझा मित्र प्रदीप आगलावे जिवलग मित्र आहे, त्यांनी 10,23,950 रुपयाच्या या आंबेडकर चेअर, ज्यांना डॉक्टर आंबेडकर चेअर म्हणतो, यामध्ये जो खर्च केलेला आहे त्याला रितसर परवानगी घेतलेली नाही आहे. विभाग आहे जे कुलगुरूंची परवानगी घेतलेली आहे आणि 7,50,000 यामध्ये तो भ्रष्टाचार झाला तर सिद्ध झालेला आहे, त्याची बिलं तिथे नाहीत. आणि ह्यासोबतच चड्डी बनियान सारखे वस्तूवर म्हणजे त्याची फक्त त्याचे जे बिल आहे हे फक्त 796 रुपयाचं आहे. ते बिलसुद्धा, चड्डी बनियानचं बिलसुद्धा त्यामध्ये जोडलं गेलं. ही मात्र मला खूपच वेदना करून गेलं की प्रदीप हा इतका भिकारी झालेला आहे का, प्रदीप म्हणजे एवढं भिकारडं पण आलं आहे का? हे मित्र असेल म्हणून अशा गोष्टी लपवण्या हा सामाजिक विषय आहे. कारण डॉक्टर विद्यापीठातील जो खर्च आहे हा जनतेचा पैसा आहे आणि जनतेच्या पैशाचा असा दुरुपयोग होता कामा नये या विचाराशी मी आहे. डॉक्टर BR Ambedkar अध्यासन या विभागात शोषण करण्याच्या नावावर प्रदीप आगलावे यांनी 7,50,000 ते अपराध केल्याचा आरोप प्रकाश बनसोड यांनी केल्यानंतर चौकशीमध्ये ते निष्पन्न झालेलं आहे. बिलं दिसून आलेली नाही आहेत, कुठली बिलं नाही आहेत. आणि ह्याशिवाय प्रदीप आगलावे हा लंडन येथे बामसेफ यांनी आयोजित केलेल्या आंतरराष्ट्रीय परिषदेत सहभागी झाला. तो प्रवास खर्चसुद्धा प्रवासने प्रदीप आगलावे यांनी या डिपार्टमेंटकडून घेतलेला आहे. हा व्यक्तिगत खर्च तो म्हणजे डिपार्टमेंटकडून लावलेला आहे. बामसेफनी केलेल्या आयोजनाचा, आंतरपरिषदेत सहभाग घेतलेल्या आयोजनाचा जो खर्च आहे, प्रवास खर्च, हा प्रदीपनी डॉक्टर आंबेडकर चेअरमन लावलेला आहे, खर्चात लावलेला आहे. चड्डी बनियानचा खर्च लावला. त्यानंतर त्यांनी संशोधन प्रकाशित संशोधन प्रकल्प प्रकारच्या नावावर 500 पानांचे 4 खंड प्रकाशित केल्याचं त्यांनी म्हटले आहे. परंतु खरं म्हणजे प्रकाशन जो खंड करण्यातच आले नाही आहे. म्हणजे 550,000 म्हणजे त्या खर्चामध्ये 50,000 हा प्रवास खर्च दाखवलेला आहे. संशोधन प्रकल्पाचे 500 पानांचे 4 खंड खोटा अहवाल डॉक्टर आंबेडकर फाउंडेशनला दिला, ते खंड प्रकाशितच केले नाही आहे. नोटशीट कोणती आम्ही सरकारी या कुठे काम करताना एक नोटशीट लिहित असतो, आता नोटशीटमध्ये आलेल्या खर्चाचा अहवाल लिहित असतो, म्हणजे खर्च या जे काय आपण करतो ते नोटशीटमध्ये तो अंतर्गत असतो. ते नोटशीट लिहिलेली नाही आहे, बिलं नाहीत, नोटशीटमध्ये तो उल्लेख नाही आहे. ही या प्रकारचे गोष्टी ह्या डॉक्टर आंबेडकर अभ्यासन विभागात घडलेल्या आहेत. हे खूपच एक चीड आणणारी गोष्ट आहे. हे माफी करणारी व्यक्ती याला माफी द्यावी असं ही घटना नाही आहे, ही चीड आणणारी घटना आहे. प्रदीपा त्या विभागामध्ये विभागाध्यक्ष होता आंबेडकर चेअरमध्ये, त्याला ह्या गोष्टी माहीत नाहीत का? हा कायदेशीर मुद्दा आहे, हा प्रशासनिक मुद्दा आहे, त्याची त्याला जाण नाही काय? हे म्हणजे खूपच चीड आणणारी गोष्ट आहे. आणि हे सामाजिक पैसा आहे, जनतेचा पैसा आहे, जनतेच्या पैशाचा हा दुरुपयोग होता कामा नये आणि याला माफी नाही आहे. त्यांच्या अन्य गोष्टीला मी सहन करू शकतो, मित्र म्हणून त्याला सहन करू शकतो, जिवलग माझा मित्र आहे, त्या प्रत्येक गोष्टीला मी सहन, प्रत्येक चुका मी मान्य करू शकतो, सहन करू शकतो, त्या माफ करू शकतो. परंतु हा सामाजिक पैसा, हा पैसा जो आहे जनतेचा पैसा आहे, हा पैसा खर्च केला आला अपराध करण्यासाठी याला माफी नाही आहे. मग कोणी असो, आमदार असो, कोणी असो, कोणता अधिकारी असो, त्यांनी केलेल्या समाजाच्या पैशाचा दुरुपयोग करत असेल, अपराध करत असेल तर तो अधिकारी माफीचा लायक नाही आहे, हे माझे मत आहे.
तीन सदस्य विद्यापीठ तीन सदस्य समितीमध्ये सचिव म्हणून आधी आता ते तत्कालीन अध्यक्ष, आता ते तत्कालीन विभागाध्यक्ष डॉक्टर आंबेडकर, आता ते तत्कालीन विभागाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर अविनाश फुलेले होते, यांना सचिव म्हणून त्यांनी नियुक्त केलं होतं. पण प्राध्यापक डॉक्टर अविनाश फुलेले यांनी विद्यापीठात सांगितलं की प्रदीप आगलावे हे माझ्या जवळचे नातेवाईक आहेत आणि त्यामुळे मी त्या समितीमध्ये राहणे योग्य नाही, आणि त्यांनी त्या समितीतून बाहेर पडलेत. हा योग्य निर्णय खूप योग्य होता. अविनाश फुलेले यांचा निर्णय खूप योग्य होता. मी सुद्धा विभागाध्यक्ष असतो तर त्यांना म्हटलं असतं प्रदीप आगलावे हा माझ्या जवळचा मित्र असल्यामुळे मी त्या समितीत राहू शकत नाही. कारण उच्च न्यायालयामध्ये न्यायाधीशसुद्धा त्यांच्या कुटुंबाची केस असेल तर सांगतो की ही केस माझ्यासमोर लावू नका, हा नैतिकता प्रश्न आहे. म्हणजे ही नैतिकता आपण जे जोपासलेली आहे, मग ते अविनाश फुलेले असो की जी काही मंडळी ही नैतिकता जोपासत असतात, याला हे मान्य करायला पाहिजे. ही नैतिकता आपण जोपासलेली पाहिजे. प्राध्यापक प्रदीप आगलावे याचे जन्मगाव सेवाग्राम. त्याची आर्थिक स्थिती खूपच खराब होती. इतकी गरीब, त्याचे हलाखीची खूपच हलाखीची होती. झोपडीवजा घर होतं, घरात लाईट नव्हते. त्याला डॉक्टर गांधी आश्रम, सेवाग्रामच्या गांधी आश्रमामध्ये एक खोली देण्यात आली, ते मोफत होती. प्रदीप आगलावे गांधी आश्रमात राहायचा, खादी कपडे घालायचा. पुढे तो नागपूरला आला. माझ्याशी आणि मिलिंद बनसोडची मित्रता होती आणि आमच्या संपर्कात आल्यानंतर प्रदीप हा आंबेडकर विचारावर बोलायला लागला. ते दिवस जुने दिवस आहेत. प्रदीप आगलावे मान्य करतो नाही होता हा त्याचा प्रश्न आहे. मला सेवाग्रामला 3-4 वेळा जाण्याचा योगही आला. प्रदीप मित्र असल्यामुळे मी त्याची रूमही बघितली. विद्यार्थी दशेपासून आमची मित्रता आहे. प्रकाश बनसोड त्याच्या आधीपासून मित्र आहे, कारण आम्ही आंबेडकर वेळेशी जोडलेलो होतो, त्यामुळे आम्ही जुने मित्र. पण प्रदीप हा त्याच्यानंतर आलेला मित्र असला तरी ह्या माझा जिवलग मित्र आहे. प्रकाश बनसोड हा माझा जिवलग, तेव्हा जिवलग मित्र, प्रकाश बनसोड हा माझा जिवलग मित्र नाही, पण प्रदीप आगलावे हा माझा जिवलग मित्र आहे. आम्ही एका ताटामध्ये जेवण केलेलं आहे. त्यांच्या लग्नाचा मी मध्यस्थ आहे. त्याच्यामुळे इतकी आमची मित्रता खूपच आहे. म्हणजे सांगायच्या उद्देशमध्ये आज प्रदीप आलिशान घरामध्ये राहत आहे. त्याचं घर आलिशान आहे. घरी सी सेगमेंटची कार आहे, त्याच्याकडे सी सेगमेंट कार आहे. त्याचा पगार 1.5 ते 2 लाख त्याचा पगार आहे. त्याची पत्नी माझी सरोज, हिचा पगारसुद्धा 1.25 ते 1.5 लाख आहे.
म्हणजे यांच्या घरी जेव्हा 3 ते 3.5 लाख रुपये महिन्याचे मासिक बिल येत आहे, मासिक पगार येतो आहे, आर्थिक म्हणजे आर्थिक त्याची स्थिती आज मजबूत आहे. म्हणजे 3 ते 3.5 लाख रुपये पगार त्याच्या घरी महिन्याचा येतो आहे. अशी कंडिशन असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यासन या विभागाच्यामध्ये आर्थिक पैशाच्या नावाने पैशाची अपराध करणे, प्रदीप यांच्याकडून केली जाणे ही शर्मेची गोष्ट आहे, खूपच शर्मेची गोष्ट आहे. कारण मला आठवत आहे, मी जागतिक बौद्ध परिषद घेतली होती नागपूरमध्ये आणि जागतिक बौद्ध परिषद घेतल्यानंतर जी आमची समिती होती, समितीने आम्ही लोकांकडे फिरलो पैशाबद्दल दान मिळण्यासाठी. त्या बरेच लोकांनी म्हटलं आम्ही तुम्हाला दान देऊ, पण वेळेवर त्यांच्याकडून पैसा आलाच नाही. तेव्हा समितीने म्हटलं की आपल्याला ही परिषद पुढे ढकलावं लागेल किंवा कॅन्सल करावं लागेल. म्हटलं की त्याची गरज नाही आहे. त्यावेळेस मी शेतीचा सौदा केला होता. साधी गोष्ट आहे. मी सांगितलं तो शेतीचा सौदा मी कॅन्सल केला आणि जागतिक तो पूर्ण पैसा जागतिक बौद्ध परिषद लावलेला होता. त्यानंतर पुन्हा 2013मध्ये जागतिक बौद्ध परिषद घेतली. मिसेस जन्मदिवस होत असताना तिला म्हटलं तुला एक गिफ्ट, तुझ्या जन्मदिवसाचे गिफ्ट एक फ्लॅट देतो. आणि तो सौदाही जवळजवळ झालेला होता. कामठी रोडवरील मोठा फ्लॅटचा सौदा झालेला होता. 2013 जागतिक बौद्ध परिषद ते आयोजन करण्यात आलं, वेळेवर पैशाचा अभाव आला, तो फ्लॅट सौदा मी कॅन्सल केला. मिसेसला देणारी गिफ्ट मी कॅन्सल केली आणि जागतिक बौद्ध परिषद घेऊन आली. तर हा माझा मूर्खपणा असू शकतो, मान्य करतो, हा माझ्या मूर्खपणा असू शकतो, काय लोकांच्या दृष्टीने तो मूर्खपणा असू शकतो. पण माणसाची सामाजिक बांधिलकी ही कशी असावी हा एक मी प्रमाण ते दिलेला आहे. याशिवाय बरेच गोष्टी आलेल्या आहेत. आणि धम्मपुस्तकं तायवानहून आलेल्या धम्मपुस्तकं वाटलेले आहेत, त्याकडे 2-3 लाख रुपये खर्च केलेले आहेत, बरेचदा खर्च केलेले आहेत. माझ्या सिव्हिल राईट प्रोटेक्शनचा जो नेहमी कार्यक्रम होतो त्यावेळेस बरेच कार्यक्रमामध्ये मी पैसे कधी घेतलेले आहेत. माझ्या स्वतःच्या पैशाने मी खर्च कार्यक्रम घेतो आहे आणि कोणाला मी पैसे मागत नाही. ही एक नैतिकता आम्ही जोपासलेली आहे. लोकांचे आमच्या म्हणजे गोष्टी काही वेगळ्या असतात, याबद्दल चर्चा न केलेली बरी. माणसाने पैसा हा संग्रह करायला पाहिजे, निश्चितच संग्रह करायला पाहिजे. आयुष्यासाठी, आपल्या आयुष्यासाठी पैसा हा संग्रह करायलाच पाहिजे. परंतु पैशाच्या मागे अति धावणे हा सुद्धा मूर्खता आहे. मला एक आठवते दिवस, दीपंग बुद्ध, चौथे बुद्ध दीपंग बुद्ध हे त्यावेळेस भ्रमण करत होते आणि सुमित नावाचा व्यापारी हा अतिश्रीमंत व्यापारी, यांनी विचार केला, हा माझ्या इतका पैसा हवा, इतका पैसा माझ्याकडे आहे, परंतु मी मेल्यानंतर या पैशाचा काय? हा पैसा मी वर घेऊन जाणार नाही, माझ्यासोबत घेऊन जाणार नाही. मग त्यांनी पूर्ण आपली संपूर्ण प्रॉपर्टी प्रदीपला दान दिली आणि तो हिमालयावर निघून गेला. दीपांकर बुद्ध आलेत तर त्यांनी ती सेवा त्यांच्या तो इतिहास वेगळा खूप मोठ्या कथा आहेत. पण त्यांनी दीपंकर बुद्धांनी म्हटलं की येणारा जो बुद्ध आहे 28वा बुद्ध, हा व्यक्ती जन्म घेणार आहे. पण ते सुमितच्या गोष्टीबद्दल बोलतो आहे. म्हणजे ती गोष्ट मला एक खूपच म्हणजे मला माझ्या हृदयात स्थान करून गेली आणि माझ्या मनात ती त्या गोष्टी पूर्णपणे फिट झाल्या आहेत. मी त्या विचारावर चालतो आहे. लोक कोण काय म्हणतात हा त्याचा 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 विषय आहे. पैसा पैसा जमवावा की नाही जमवावा, पैसा मागे धावावं की नाही धावावं, हा ज्याचा त्याचा इच्छेचा प्रश्न आहे. त्याबद्दल न न बोलता दीक्षाभूमी प्रदीप आगलावे यांनी जे भ्रष्टाचार केलेला आहे विद्यापीठामध्ये, त्या विद्यापीठामध्ये भ्रष्टाचार तो सिद्ध झालेला आहे. तेव्हा प्रदीप यांनी दीक्षाभूमी स्मारक समिती यातून बाहेर पडायला हवा, नैतिकता जोपासायला हवी, कारण प्रदीपवर लावलेले आरोप हे गंभीर आहेत. तेव्हा प्रदीप यांनी दीक्षाभूमी स्मारक समितीतून बाहेर पडावे हे म्हणजे माझा हा विचार आहे. हा मान्य करावे की नाही करावे हा प्रदीपचा विषय आहे. एवढंच बोलतो, थांबतो. नमो बुद्धाय. जय भीम, जय भीम, जय भीम.